तर आताच पहिली खेप टाकून आलोय चक्कीजवळ आणि निघालोय पुन्हा दुसऱ्या खेपेला. पण जाता जाताना एक छानपैकी डायलॉग आठवला आहे. गवताच्या वरडी आणताना किती पण त्रास होऊ दे मला, गवताच्या वरडी आणताना किती पण त्रास होऊ दे मला, शेवटी पोरगा कोकणातला आहे हो, झुकेगा नहीं साला. ए, चल. तर मंडळी, इकडे सगळी गवत काढतात आहे आणि दुपारचे आता वाजले 4 वाजत आलेले आहेत आणि इकडे काकीन आमच्या चूल पेटवला.
हे बघा.
नमस्कार मंडळी, मी अमोल स्वागत करतो माझ्या कोकणवारी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, नुकताच 2024चा संपलेला आहे 2024 आणि 2025 हे नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि नवीन वर्ष सुरू होऊन आजचा हा 7वा दिवस, 7 तारीख आहे, 7 जानेवारी. आणि मित्रांनो, सगळा उत्सव वगैरे आटपला आणि त्यानंतर आमच्याकडे कसं असतं, गवत काढणीला सुरुवात होते. आता आमच्या वाडीमध्ये 5-6 जणांची गवतं आहेत, तर ती गवतं काढावी लागतात. तर गवत काढणं म्हणजे एका घरामध्ये तुम्ही काढू शकत नाही, तर त्यासाठी 5-6 माणसं असतील किंवा 10 एक माणसं असतील तर सगळ्यांच्या एकीने ते गवत लवकर काढून होतं. तर आमच्याकडे कसं आहे, ज्यांची ज्यांची गवतं आहेत ना ती माणसं आणि वाडीतली माणसं ही एकमेकांना मदत करतात आणि त्यानुसार मग गवत काढलं जातं. तर कालपासून गवत काढणीला सुरुवात झाली आहे. काल या वाळव्यांचं काढलं नाही आणि आज आमचं काढायला घेतलेलं आहे. आमच्या गवताला 2 ते 2.5 दिवस जातात. तर मंडळी, घरी आलो आहे कामावरून, आता निघालो आहे गडग्यात वरडी आणायला. पण मित्रांनो, वरडी आणताना खूप मेहनत आहे, कारण मथुरेचा घाट जसा तसा आमचा हा घाट खांबडीचा घाट चढून जावं लागतो. आणि तुम्ही इकडे बघता, ही सगळी आंबराई आहे ना, ही आमच्या वाडीतले आंबा व्यावसायिक आहेत पुसाळकर, यांची ही सगळी आंबराई आहे. कलमांना मस्तपैकी मोहर आलेला आहे आणि त्यानंतर थोड्याच दिवसात आंबे वगैरे लागतील. तर आता तुम्हाला मथुरेचा घाट नाही तर खांबडीचा घाट कसा आहे ते दाखवतो, चला. तर मंडळी, या आपल्याला पाखाडीन जायचं आहे वरती. सुरुवातीला इकडे ना दगडाची घाटी होती, परंतु पुसाळकर शेटनी स्वतःच्या स्वखर्चाने इकडे फाडी बसवलेली आहे. त्यांचे खूप असे आभार मानावे लागतील, कारण त्यांच्यामुळे आज आम्हाला आमच्या गडग्यामध्ये देखील चांगल्या पद्धतीने जाता येत. आणि हे का केलं आहे माहिती आहे, त्यांच्या इकडे वरती बागा आहेत, त्याच्यामुळे गाडी वगैरे जायला रस्ता चांगला असावा म्हणून त्यांनी इकडे फाडी लावले. तुम्ही बघताय. तर चला, तर जाऊया आपण हळूहळू हळू गडग्यात पोचूया आपल्या. आणि इकडे बघू शकता काजूला मोहर येतोय आता. हे बघा, थोड्याच दिवसात काजू लागतील इकडे. आणि इकडे आंबा, आंबा बघा कैऱ्या धरतायत हळूहळू. चला, हा कोकणचा हापूस आंबा बहरलाय, मोहरलाय बघा. चला, इकडून परत टर्न मारलेला आपण. खालून इथपर्यंत त्यांनी पाखाडी केलेली आहे आणि इथून वरती रस्ता आहे, तसा कॉन्क्रीट टाकलेला आहे दोन साईडला. त्यांच्या घडग्यात जाईपर्यंत हा रस्ता आहे. ही पण बाग त्यांचीच आहे, पुसाळकर बंधूंची. आणि आपल्याला वर जायचं आहे. इथून साधारण खालपासून वरती यायला 15 मिनटं लागतात चालत. आणि वरडी घेऊन उतरताना सावकाश उतरावं लागतं, कारण घसरटीचा भाग आहे. चाललो आहे आपण आपल्या गडग्यात. गवत काढतायत माणसं, 10 एक माणसं आहेत वाडीतली. एकमेकास मदत करू अवघे धरू सुपंथ अशा पद्धतीने एकमेकाला मदत करून गवत काढणीचा हा दरवर्षीचा आमचा नियोजन असतं असं. तर आता आपण निघतोय पुढे. हे बघा, इथे गाडग्या गाडी आली, स्टॉप होते. हे त्यांची बाग आहे. कलमांना पालवी आलेली आहे सुंदर अशी, रंगीबेरंगी अशी तुम्हाला कलर दिसतील कलमावरती. आणि आता इथून परत घाटी आहे, तर या घाटीनं आपल्याला वर जायचं आहे. वरडी आणताना थोडा दमछाक होतो, कारण घाटी चढायची उतरायची. चला, तर आता आपण आलोय आपल्या गडग्याजवळ. थोड्याच वेळात पोहोचणार आहोत गडग्यात. तिकडे गवत काढायचं काम सुरू आहे. आपल्याला वाहतूक करायची वरून खाली. बघा कैऱ्या बघा केवढ्या आल्या.
दे मग. तर मंडळी, माणसं सगळी गवत काढतायत आणि आईनी बाबा वरडी बांधतायत आणि मी वरडी खाली नेऊन ठेवतोय, म्हणजे घरी नाही नेत आहे, अर्ध्यावरती उतरतोय, मग तिथून संध्याकाळी घरी नेणार, कारण अंतर जास्त असल्यामुळे अर्ध्या अर्ध्यावरती ठेवायच्या, मग घरी न्यायच्या. तर आता वरण घेतले डोक्यावर आणि पायाखाली पण सावकाश चालावं लागतं, कारण घाटीतून पाय सरला तर तुमचा धोपार फुटला म्हणून समजा. तर आता जरा इकडे शॉर्टकट केलेला आहे. तर अशी सगळी कसरत करत करत वरडी उतरायच्यात आपल्याला. तर मंडळी, आता आपण घाटीतून खाली आलो आहे आणि आता आपल्याला चांगला रस्ता लागणार आहे. डोक्यावरती वरंड आहे आणि एका हातात मोबाईल घेऊन शूट करतोय. आता हा सगळा उतार आहे, हा उतार आपल्याला सावकाश उतरवायचा आहे. पाय सरला ना, चप्पल सरली ना तर पडला मग तुम्ही. अशी सगळी काळजी घेत घेत आपल्याला एक एक वरण खाली उतरवायचे. तरी बरं आहे, रस्ता चांगला केला गेला आहे, त्याच्यामुळे आरामात अगदी चालायला भेटतं. नाही तर याआधी इकडे दगडी होत्या ना, त्या दगडी रेवटळीवरनं चप्पल लगेच सरायची. आता ह्याच्यावर कशी दाबून जर पाय टाकला ना, तीव्र उतार, तीव्र उतार, मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक, पायाचा ब्रेक लावायला पाहिजे. आता मित्रांनो उन्हाळा आहे, त्याच्यामुळे पाय एवढे सरत नाही, पण पावसाळ्यात इकडे थोडी घसरट होते, कारण पाणी येतं ना, त्याच्यामुळे शेवाळ वगैरे पकडते. त्याच्यामुळे जाताना सावकाश जावं लागते, येताना सावकाश यावं लागतं. तर आता ह्या आमराईतून आपल्याला खाली जायचं आहे आणि पुसळकरांची जी राईस मिल आहे तिथं बाजूला आपल्याला वरडी उतरवायच्या आहेत. आत्तापर्यंत तिसरी खेप आहे माझी, एक घरी टाकले आणि दोन इथं उतरतोय.
तर सगळा उतार उतरून आता खाली आलो आहे आणि आता आपण थोड्याच वेळात इथं पुढे जाऊन चक्कीच्या बाजूला वरण उतरणार आहे. पुन्हा आपल्याला वरती जायचं आहे. तर मंडळी, आत्ताच आपण इकडून वरतून आलो आणि ही चक्की आहे. इथं आपण वरडी उतरवल्यात आणि इथंच बाजूला ना बोरी नाही. हे बघा, बोरा लागली भरपूर, पण पिकले नाही अजून, तरी पिकायची आहे. इकडे वरती भरपूर आहे बोरा, बघा, खाली पडलेली आहेत. हे बघा, हे 4-5 बोरा घेऊन जाऊया, म्हणजे जाता जाता कसं तोंडात जरा बरं लय लागले. तर चला आत्ता जा पुन्हा जाऊया वरती. हे इथं राईस मिल आहे, त्याचा हा इकडं सगळा भाताची फरला, हे बघा. आणि इथून आपल्याला जायचं आहे वरती पुन्हा. तर आताच मी चौथी खेप टाकली आणि पुन्हा निघालो गडग्यात. मंडळी, हे असे व्हिडिओ बनवण्यासाठी ना मला घरातून खरं तर वरडतात, हे असलं काय बनवू नको, दाखवू नको. का माहिती आहे, आता पोरीनी बघितली नाही ना तर कोण पोरगी देणार नाही, लग्न कोण तयार होणार नाही, अशी आईस म्हणते आमची. का तर शेती भाती आणि असं काय कोकणातली ही कामं आहेत ना ती दाखवू नको, कारण कोकणातल्या पोरींना हे काय आवडत नाही, त्यांना मुंबई पाहिजे. अहो पण मला सांगा, ह्या पोरीनी बघा, मी असं म्हणत नाही, पण हे जे हे आमच्या कोकणातले हे असे सण उत्सव आणि हे सगळं आहे ना, हे पोरीच बघतात असं नाही. अनेक अशी माणसं आहेत जी कोकणाकडे जोडली गेलेली आहेत. कोकणाचे जीवनशैली, कोकणातल्या परंपरा, कोकणातल्या चालीरीती ह्या बघायला त्यांना आवडतं. मी हे पोरीनी बघावं म्हणून व्हिडिओ बनवत नाही. आणि दुसरा विषय म्हणजे काय, आई म्हणते की पोरीनी बघितल्यानंतर पोरगी देणार नाही. अरे एवढा मोठा आमचा कोकण आहे आणि एवढ्या कोकणात एक पण पोरगी अशी नसेल काय जिला गावातला नवरा हवा आहे. हां, और असणार कुठेतरी, लेट होणार पण थेट होणार, तर सुंदर अशी भेट होणार. त्याच्यामुळे घरातल्यांचा किती विरोध असला तरी मी असे व्हिडिओ. तर मंडळी, सकाळ सत्रामध्ये थोड्याफार वरडी उतरल्या आहेत आणि त्यानंतर घरी गेलो जेवायला. खरं तर मला पण जेवायचं होतं गडग्यातच, कारण सगळ्यांनी डबे वगैरे घेऊन येतात आणि तिथे जेवायची मजा आहे ना ती वेगळी असते. तर आई म्हणत होती जेव जेव, पण झालं असं की मोबाईल माझा स्विच ऑफ झाला, त्याच्यामुळे चार्जिंग करायला मला घरी जावंच लागलं. तर मग घरी गेलो, मग जेवलो वगैरे, थोडा आराम केला आहे आणि आता पुन्हा निघालो आहे गडग्यात ओरडी उतरायला. आणि जाता जाता हे बघा माणसांसाठी ना आईस्क्रीम घेतलेत. तर कसं आहे, ऊन लागतं ना, थोडंफार गारवा पाहिजे, तर आईस्क्रीम घेतलेत, कोण घेतलेत. तर आता लगेच पोचूया आणि मग सर्वांना आईस्क्रीम वाटूया आणि मग पुन्हा वरडी उतरायला सुरुवात करूया. चला. तर मंडळी इकडे सगळी गवत काढतात आहे आणि दुपारचे आता वाजले 4 वाजत आलेले आहेत आणि इकडे काकीन आमच्या चूल पेटवला. हे बघा, गवतात आल्यावर चुलीवरची चहा आहे, गरम गरम कोरी आणि बरोबर बटर आहे. आता टी टाईम झालेला आहे, 4 वाजले आहेत, त्याच्यामुळे आता थोड्याच वेळात सगळी चहा प्यायला येतील. आणि काकीन मस्तपैकी इकडे चूल पेटवला नाही, इकडे सगळे गवत काढतात आहे, बघू शकता तुम्ही. आपल्याला अजून बऱ्याच वरडी न्यायच्या तिकडे बांधलेल्या आहेत, बघू शकता. आधी चहा घेऊया आणि मग वरडी घेऊन जाऊया. इकडे बघताय सगळी माणसं विला घेऊन कशी गवत काढतात आहे बघा.
हे घे पुन्हा विचार.
तर मंडळी आपल्या गवत काढणीचा आजचा दुसरा दिवस. तर सकाळ सकाळ तुमचं स्वागत करतोय. निघालोय पुन्हा सड्यावरती. कालच्याप्रमाणे आज पण आपल्याला वरडी उतरवायच्या आहेत. तर चला आता निघतोय, मस्तपैकी घरी आलो आणि न्याहारी वगैरे करून आता निघालोय. तर आजच्या दिवसात बहुतेक आपल्याला गवत काढून पूर्ण करायचं आहे. काल संध्याकाळी 6 वाजेपर्यंत जेवढं काढून झालं तेवढ्या वरडी उतरवलेल्या आणि घरी नेऊन डालून पण ठेवलेल्या आहेत. आणि आज बहुतेकसं आपल्याला काढून पूर्ण करायचं आहे. तर आज बघा मस्तपैकी वारा सुटला आहे, जोरात वारा सुटला आहे. आयुषने आडच जागा केला ना. अरे हा कोण बसलेला वरती? अरे सावलीत एकदम बसलाच आहे. अरे भारी रे तुझं घर आहे.
तर आताच पहिली खेप टाकून आलोय चक्कीजवळ आणि निघालोय पुन्हा दुसऱ्या खेपेला. पण जाता जाताना एक छानपैकी डायलॉग आठवला आहे. सध्या ट्रेंडिंगमध्ये चित्रपट गाजला आहे तो म्हणजे पुष्पा. गवताच्या वरडी आणताना किती पण त्रास होऊ दे मला, गवताच्या वरडी आणताना किती पण त्रास होऊ दे मला, शेवटी पोरगा कोकणातला आहे हो, झुकेगा नाही साला. ए, चल. तर मंडळी, गवत काढणीचं काम सुरू आहे आणि माणसं गवत काढतात. मी चाललो आहे मालगुंडच्या बाजारपेठेत त्यांना नाश्ता आणायला. तर आमच्या मालगुंडच्या बाजारपेठेत ना गजानन स्वीट मार्ट हे नवीन दुकान झालेलं आहे. तर तिथे सर्व भेटतं, समोसा, जिलेबी आणि स्वीट वगैरे सर्व भेटतं. नुकतंच आमच्या उत्सवाला देखील जिलेबी होती, ती त्यांच्या इथूनच आणलेली होती. तर चला जाऊया आणि तिथून समोसे घेऊया, माणसांना नाश्ता द्यायचा आहे. तर दाखवतो तुम्हाला दुकान कुठे आहे, चला. आता आपण लगेच पोचतो आपल्या बाजारपेठ मच्छी मार्केट. आज बुधवार आहे, त्याच्यामुळे मासळी भरपूर आलेली आहे आणि गर्दी आहे आणि तिथेच आहे मार्केटमध्ये ते दुकान. चला दाखवतो. तर इकडे बाजारपेठ आपली आणि बघा इथे स्वीट मार्टचं दुकान आहे. चला घेऊया, आपण ऑर्डर दिली होती फोन करून, त्यांच्याकडून घेऊया. आणि त्यांच्याकडे तुम्हाला बरंच काही असं स्वीट मिळेल. जिलेबी आहे, कचोरी आहे, समोसा आहे बघा, आणि ते आणखीन बरंच काय काय तुम्हाला भेटून जाईल. तर आपली ऑर्डर पॅक आहे ना. तर मंडळी, नाश्ता घेऊन निघालो आता पुन्हा गडग्यात. आपल्या मालगुंडच्या बाजारपेठेतून थेट आता सड्यावर निघालो आहे. फोन लावला होता, तिथे आपले रिक्षावाले आहेत ओळखीचे, दिलीपदादा भातडे, यांना फोन लावला, चौकशी केली, समोसे तयार आहेत काय, तर तयार होते. ऑर्डर दिली, ऑर्डर गेल्या गेल्या पॅकिंगच होती, घेतली आणि निघालो आहे. थोडा दम लागला मी, घाटी लय आहे हो, जाम घाटीच लय. चला आता लगेच पोचूया आणि माणसांना नाश्ता देऊया, ती पण खुश होतील.
तर मंडळी, आता वाजल्यात 12:45. जायपर्यंत वरती 10 मिनटं जातील. सगळे आता जेवायला बसतील. तर आज मी वरतीच जेवणार आहे. आई डबा घेऊन आलेली आहे. तर तिथं एकत्र जेवायची मजा का असते ना, हे तुम्हाला मी पुढे दाखवतो. तर चला आधी वरती जाऊया आणि मग
तर मंडळी, आपलं फायनली गवत काढून झालेलं आहे आणि आपण आता घरी येऊन फ्रेश वगैरे झालो आहे. आणि इथे बघता आपल्या वरडी आहे आणि इथे माच आहे, माच घातलेला आहे. आपल्याला इथे वरडी डालायच्या आहेत, त्या उद्या डालणार आहेत. तर अशा प्रकारे 2 दिवसात आपलं गवत काढून घेतलेलं आहे. वाडीतल्या पण माणसाने आम्हाला खूप मदत केलेली आहे. आता जी जी माणसं आमच्याकडे आले त्यांच्याकडे जाऊन ती माणसं फेडावी लागतील, म्हणजे बदली माणसं येतात आणि जी अधिकची माणसं आहेत त्यांना रोज वगैरे द्यावा लागेल. तर अशी सगळी ही गवत काढणीची गंमत जम्मत या वर्षीची मी तुम्हाला या ब्लॉगमधून दाखवलेली आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच कमेंट करा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर कोकणातल्या अशाच गमती जमती पाहण्यासाठी आपल्या कोकणवारीसोबत कायम राहा. तर भेटू पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा तुम्ही कोकणवारी, कोकणातली मजा सारी. बाय.